पंढरीनाथ महाराज की. हा, म्हणजे एकूण भजनासाठी आमची सगळी बालमित्र मंडळी बसलेली आहे. तर त्या दिशेने पुढे जाण्या अगोदर काय झालंय ना की आजकाल marathi घरामध्ये marathi शुद्ध बोलता न येणारी मुलं हा एक खरोखरच फार चिंतेचा विषय झालेला आहे. आणि अशा मुलांवरती जर एखादी शाळा जेव्हा भाषेचे संस्कार करते आणि या हेतूने संत परंपरेतील लोकप्रिय भजनांची तयारी करून घेते, त्यावेळेला दोन हेतू साध्य होतात. एक म्हणजे संत परंपरेतील काव्य साहित्य या पिढीतल्या मुलांपर्यंत येतं आणि ही मुलं किती तयारीनं गाऊ शकतात हे देखील आपल्याला कळतं. सादर करीत आहोत balmohan विद्यामंदिर मुंबईचे हे विद्यार्थी आणि आपल्यासमोर प्रस्तुत करतायत संत परंपरेतील लोकप्रिय bhajan. जोरदार टाळ्या या सगळ्या बालमित्रांसाठी.
गुरु ब्रह्मा गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे. जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पाहता लोचनी, पाहता लोचनी, सुख झाले साजनी, सुख झाले साजनी. विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. पाहता लोचनी, पाहता लोचनी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा
मेमरी ओव्हर मेमरी भरलंय ताईची.
या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
सगळ्यांचा आवाज नाही येत आहे.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. कौल घेतला लिहून 100 वर्षे झाला. कौल घेतला लिहून 100 वर्षे झाला. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडला. नांगर धरिला सत्वाचा बैल पवनाचा डाव मांडला या विठूचा, गजर हरी नामाचा चेंडा रोवला या विठूचा, गजर हरी नामाचा झेंडा रोवला. मांडियेला वाळवंटी ठाई, खेळ मांडियेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे. ना.